प्रशासन जनलोकतंत्र आणण्याची लढाई ही सैनिक समाज पार्टीने प्रशासनाला आव्हान करून सुरू केलेली आहे. आम समाजातील नागरिक तर जागृत झालेलाच आहे. सैनिक समाज पार्टीची विचारधारा त्यांना अवगत झालेली आहे, ज्ञात झालेली आहे. आम समाजातला नागरिक जास्तीत जास्त मतदानाच्या वेळेला सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला निवडून देणार आहेत. परंतु त्याही पुढे जाऊन आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये प्रशासनाला आवाहन करत आहे. महाराष्ट्रामध्ये तुकाराम मुंडेसारखे एक प्रशासकीय अधिकारी प्रसिद्ध आहेत, कारण ते फक्त कायदा सर्वश्रेष्ठ असं मानतात, कायद्यातल्या तरतुदीचा तंतोतंत अंमल करतात. त्यामुळे त्यांच्यावर हे राजकीय नेते दबाव आणू इच्छितात, परंतु त्याला न जुमानता ते फक्त कायदा पाळतात. असे एक महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध व्यक्ती आहे. महाराष्ट्रातील प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कायदा सर्वश्रेष्ठ मानला पाहिजेच. कायदा सर्वश्रेष्ठ याच्यासाठी मानला पाहिजे, तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, लोकांचे समाजाचे सर्वंट आहात. तुम्हाला समाजाकडून पगार मिळतो, समाजाच्या कराच्या फंडातून पगार मिळतो. तुम्ही कोणत्याही ऐऱ्या गैऱ्या नेत्याचे गुलाम नाहीत. त्यामुळे तुमच्यावर जबाबदारी होते. It is binding duty of any public servant or any servant कर्मचारी की फक्त कायद्याने दिलेल्या निर्देशाप्रमाणे, डायरेक्शनप्रमाणे काम करणे, तरच ती खरी देशभक्ती होईल, फेथफुल होईल, पॅट्रियोटिक होईल, इमानदारी होईल. जर तुम्ही ऐऱ्या गैऱ्याच्या नेत्याच्या इशाऱ्यावर काम केलं, निर्णय दिले, तर ती बेईमानी होईल. म्हणून प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पहिली स्टेप सैनिक समाज पार्टीने सुरू केलेली आहे. सैनिक समाज पार्टी जनतेचं सरकार म्हणजे जनलोकतंत्र, कायद्याचं सरकार आणण्यासाठीची ही लढाई आहे. ही आम्ही निवडणुकीमध्ये तर गाजवणारच आहोत आणि आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात 6 उमेदवार उभे केले होते, हे सर्व जनतेला माहीत आहे. आणि आता विधानसभेची निवडणूकसुद्धा तेवढ्याच ताकदीने लढवली जाणार आहे. सैनिक समाज पार्टी ही महाराष्ट्रामध्ये जनलोकतंत्र आणण्याचं ऐतिहासिक कार्य करणार आहे. त्यासाठी प्रशासनातील अधिकारी आणि लोकांना, कर्मचाऱ्यांना आव्हान करण्यात येत आहे, तुम्ही काही राजकीय सपोर्ट आम्हाला करू नका. तुम्ही फक्त फक्त कायद्याचं पालन करा. कोणत्याही नेत्याचं, गुंडांचं, भ्रष्टाचारी प्रवृत्त्यांचं, अशा तथाकथित नेत्याच्या इशाऱ्यावर काम करणं सोडलं तरी तुम्ही कायद्याच्या तरतुदीमध्ये बसणार आणि देशसेवेचं पुण्य प्राप्त करून घेणार. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आधी प्रशासनाला आव्हान केलं आहे की निर्भय व्हा, निडर व्हा, धैर्यवान व्हा आणि फक्त कायद्याच्या तरतुदी नमूद असल्याप्रमाणे काम करा. हीच तुम्हाला सैनिक समाज पार्टीतर्फे आव्हान करण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.